प्रथम तीर्थंकार भगवान ऋषभदेवांनी या देशाला सर्वप्रथम कुटुंब व्यवस्था, राज्यव्यवस्था, समाजव्यवस्था, शेती, व्यापार व धर्मव्यवस्था निर्माण करून आत्मनिर्भरता शिकवली आहे. भगवान ऋषभदेव इतिहास निर्माता व युग प्रवर्तक होते. दुष्टांना शांततेची भाषा समजत नसेल तर प्रसंगी स्वसंरक्षणासाठी शस्त्रही हाती घ्यावे लागते, ही प्रथम शिकवण देणारे भगवान ऋषभदेव होय. क्षत्रिय गुण शिकवणारे भगवान ऋषभदेव होते. या देशाचा दैदिप्यमान इतिहास व स्वाभिमान आपण विसरत चाललो आहोत. आपण आपल्या इतिहासाचा, अध्यात्माचा, परंपरांचा, संस्कृतीचा गर्व बाळगायला हवा. अक्षय तृतीयेच्या दिवसाला मोठे आध्यात्मिक महत्त्व आहे. याच दिवशी राजा श्रेयांस कुमार यांच्या उसाच्या रसाने भगवान ऋषभदेवांच्या तेरा महिन्याच्या कठोर तपाची सांगता झाली. ही महान परंपरा आजही वर्षतप करणारे तपस्वी पुढे चालवत असल्याचे प्रतिपादन उपाध्याय श्री प्रवीण ऋषीजी यांनी केले. ते चिचोंडी येथील बाराव्या अक्षय तृतीय वर्षीतप पारणा महोत्सवात बोलत होते. राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांची जन्मभूमी चिचोंडी येथे साकारत असलेल्या भव्य आनंद तीर्थावर यावर्षी उपाध्याय प्रवीण ऋषीजी यांच्या प्रेरणेने अखंडपणे बाराव्या वर्षी हा अक्षय तृतीया वर्षीतप पारणा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा सोहळा अत्यंत साधेपणाने, सादगीपूर्ण व धार्मिक वातावरणात पार पडला. तपस्वींची वरघोडा मिरवणूक, संगीत रजनी, भक्ती संध्या आदी कार्यक्रम स्थगित करण्यात आले. हे तीर्थ लवकरच जैन धर्मियांचे जागतिक प्रेरणास्थळ व मार्गदर्शन केंद्र होणार असून या तीर्थाला जैन धर्मियांचे जगातील सर्वोच्च श्रद्धा केंद्र बनवण्याचे आवाहन केले. यावेळी आनंद तीर्थचे विश्वस्त सतीश सुराणा यांनी या तीर्थासाठी तन मन धनाने सहकार्य करणाऱ्या दानवीरांचा उल्लेख करत आनंद फाउंडेशनच्या वतीने सन्मान केला. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.